नमस्कार. तमाम या ठिकाणी बैलगाडी मालक, चालक आणि शौकीनांना या ठिकाणी एक खुशखबर आहे. जे या ठिकाणी हिंद केसरीचं नामवंत मैदान होत असतं, देशमुख पट्टा माळशिरसचं मैदान, आणि त्याच मैदानाचे आयोजक आदरणीय तुकारामभाऊ देशमुख आणि सचिन आप्पा वावरे यांच्या नियोजनाखाली या ठिकाणी एक आदत आणि एक बैल असं महाराष्ट्रातलं एक सुंदर आणि देखणं असं मैदान त्यांनी आयोजित केलेलं आहे. दिनांक आहे 30/11/2024ला. त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,51,000, 2 नंबरला 1,01,000, 3 नंबरला 75,000, 4 नंबरला 51,000, 5 नंबरला 31,000, 6 नंबरला 21,000 आणि 7 नंबरला 11,000. आणि फायनलच्या या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पंचम 5 क्रमांकासाठी या ठिकाणी एक आकर्षक छकडा म्हणून या ठिकाणी भेट दिला जाणार आहे. सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी मौजे माळशिरस या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनांक परत एकदा लक्षात घ्या, 30/11/2024ला संत ज्ञानेश्वरी महाराज पालखी स्थळ शेजारी पुणे पंढरपूर रोडवरती माळशिरस, एक आदत आणि एक बैल असं या ठिकाणी सुंदर अशा मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी या मैदानासाठी असंख्य बैलगाडी मालकांनी उपस्थित राहायचं आहे आणि या मैदानाची शोभा वाढवायची आहे. या ठिकाणी या मैदानाची ऑनलाईन आता नोंद चालू आहे. मैदानाचे या ठिकाणी गट हे आदल्या दिवशीच या ठिकाणी पडणार आहेत. त्यामुळे बैलगाडी मालकांनी सगळ्यांनी ऑनलाईन नोंद करा आणि या ठिकाणी या मैदानाला उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा.